आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्यात पुन्हा आग लागलेली आहे. कुंभमेळा सेक्टर 18 मध्ये भीषण आग लागली आहे. स्वामी केशवानंद यांच्या शिबिरात आग लागल्याची माहिती समोर येते. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. प्रयागराजमध्ये महाकुंभमेळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. करोडो लोक इथे पोहोचलेली आहेत आणि याच प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्यात पुन्हा आग लागल्याची घटना घडली आहे. कुंभमेळा सेक्टर 18 मध्ये भीषण आग लागली आहे. स्वामी केशवानंद यांच्या शिबिरात आग लागल्याची माहिती समोर येते. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. सेक्टर 18 मध्ये भीषण आग लागलेली आहे. याच कुंभमेळ्यात गेल्या काही दिवसांपूर्वी चेंगराचेंगरीची घटना घडली होती. यात 30 जणांचा बळी गेला होता, मृत्युमुखी पडलेले होते आणि अनेक जण जखमी सुद्धा झाले होते. आणि त्यानंतर प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या याच कुंभमेळ्यात पुन्हा आग लागली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे. अक्षय, नेमकं काय झालेलं आहे, कशा प्रकारे ही घटना घडलेली आहे?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर प्रयागराजमध्ये भीषण अशी आग या ठिकाणी लागलेली आहे. महत्वाचं जर आपण बघितलं तर दररोज प्रयागराजमध्ये जो महाकुंभमेळा सुरू आहे या ठिकाणी करोडोच्या संख्येने भाविक दाखल होतात. मोठ्या प्रमाणात गर्दी देखील या ठिकाणी होत असते. आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपूर्वीच सिलेंडरच्या स्फोटामुळे देखील या ठिकाणी आग लागली होती. ही आग देखील आटोक्यात आणली होती आणि काही दिवसांपूर्वी चेंगराचेंगरीमध्ये देखील जवळपास एक 30 भाविकांचा मृत्यू झाला होता आणि 60च्या वर भाविक जे आहे ते गंभीररित्या जखमी झाले होते. आपण जर आता बघितलं तर कुंभमेळ्यामधल्या सेक्टर 18 मध्ये ही भीषण आग लागलेली आहे. अग्निशमन दलाच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या घटनास्थळावर दाखल झालेल्या आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. मात्र ही आग नेमकी कशामुळे लागली हे आता चौकशी केल्यानंतरच पुढे येणार आहे. प्रज्ञा,
जी अक्षय, पाहायला गेलं तर वारंवार अशा घटना प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्यात घडताना दिसतायत आणि दुसरं म्हणजे करोडो लोक इथे पोहोचलेली आहेत. देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक इथे पोहोचले, अगदी पाकिस्तानातून परदेशातून सुद्धा इथे लोक पोहोचलेली आहेत आणि याच अनुषंगानं पोलिसांनी तशी सुरक्षा व्यवस्थाही केलेली आहे. मात्र अशा वारंवार विघ्न आता या कुंभमेळ्यात येताना दिसतायत. या संदर्भात अधिकची माहिती.
आपण जर बघितलं तर उत्तर प्रदेश सरकार असेल किंवा संपूर्ण जे पोलीस प्रशासन असेल या संपूर्ण जी महाकुंभमेळा याचा सुरक्षेचा आढावा आहे दररोज घेत असतात. याची मोठ्या प्रमाणात जी पोलीस बंदोबस्त आहे हा देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. कुठलीही अनुचित घटना घडू नये याचा देखील पूर्णपणे खबरदारी पोलीस प्रशासन घेत आहे. मात्र काही जी लोक असतात ती लोक पोलिसांना ऐकत नाही किंवा जे नियम आहे या नियमांचं कुठेतरी उल्लंघन होताना दिसतंय. त्यामुळे या घटना आहे या घटना वारंवार घडत आहे. कारण महत्वाचं जर बघितलं तर गेल्या वेळेस देखील ज्याप्रमाणे महाकुंभमेळ्यामध्ये आग लागली होती यावेळी देखील संपूर्ण प्रकार जो आहे तो आगीचा पुढे आलेला होता. आणि आता जर परत बघितलं तर सेक्टर 18 मध्ये ही आग लागलेली आहे.
जी
पूर्णपणे जो मंडप होता मंडप देखील जळून खाक झालेला आहे. मात्र आता ही आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास आता पोलीस करणार आहे.
जी ठीक ठीक, धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.